सुटला. गाडी क्रमांक 54 या मैदानातील सुटला आणि 54 मध्ये एकूण गाड्या पळतायत. तशा गाड्या पळत होत्या 7, परंतु एक गाडी बाद झाली, दुसरा बाद झाला. आता किती जणांच्या लढत चालू आहे? अतिशय सुंदर. वळवा 5ला 55 वळवा. खालनं घेऊ. हा खालनं चालत येणारे गावाले सहकार्य करा, बाहेर नाही या पाठीमाग 55 वळवा वळला.
51 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली डोरलेवाडीकरांचा हरणी आणि धनगरवाडीकरांची बुलवाट. सुंदर अशी गाडी पावली. ड्रायव्हर ड्रायव्हरला या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आणि समालोचक त्यांना 200 रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनापासून धन्यवाद. 54चा निकाल या ठिकाणी बघितला जातोय. सुंदर अशी गाडी पाली 53 मध्ये काशी ग्रुप खंडोबाची वाडी यांच्या ठिकाणी काशी आणि त्याच्या सर्जा पाहला. अमोल ड्रायव्हर खंडोबाची वाडीकरांना या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे. अमोल ड्रायव्हर खंडोबाची वाडीकर आपलं 500चं बक्षीस घेऊन जायचंय.
त्याच्याकरता पंच खालपासून आपण बघत जा, निकाल द्यायला गडबड करू नका. गाडी क्रमांक 54 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी. नीट बघा परत सुद्धा वेळ लागू द्या.